सबंध महाराष्ट्रासह देशभरातील कानाकोपऱ्यात गणेशोत्सव मोठ्या जल्लोषात साजरा केला जातो. यामध्ये वेगवेगळ्या जातीची, वेगवेगळ्या धर्माची लोक एकत्र येतात, आनंदानं सण साजरा करतात. याचंच एक उदाहरण म्हणजे सांगलीतील गोटखिंडी हे गाव. या गावातील मशिदीत गणेश चतुर्थी आणि मोहरम पंजा हे दोन वेगवेगळे सण साजरे केले जातात. जेव्हा जेव्हा गणेशोत्सवादरम्यान ganeshchaturthi आणि मोहरम पंजा हे दोन सण एकत्र येतात तेव्हा तेव्हा एकाच मशिदीमध्ये गणपती आणि मोहरम असे दोन सण एकत्र साजरे केले जातात. गेल्या चाळीस वर्षापासून ही परंपरा या गावात जपली जाते. शिवाय गणेशोत्सवादरम्यान गावातील लोक मांसाहार सुद्धा करत नाहीत. सांगली वाळवा तालुक्यातील गोटखिंडी गावातील या मशिदीमध्ये गणेश मूर्ती बसवण्याची सुरुवात एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये झाली. आधी मशिदीच्या बाहेर गणपती बसवला जायचा. मात्र एकोणीसशे एक्क्याऐंशी सालच्या गणेशोत्सवाच्या दरम्यान जोरदार पाऊस झाला, मूर्तीवरती पाणी पडू लागलं आणि त्यामुळे ही मूर्ती ठेवायची कुठे असा प्रश्न उभा राहिला. त्यावेळी गावातील मुस्लिम बांधवांनी पुढाकार घेतला आणि गणपतीची मूर्ती मशिदीमध्ये ठेवण्याचा निर्णय घेतला आणि त्यानंतर आज तागायत गोटखिंडी गावात गणपती उत्सव मशिदीमध्येच साजरा केला जातो. या परंपरेच्या माध्यमातून गोटखिंडी हे गाव एकतेचा संदेश देत आहे. यातीलच आणखी एक उदाहरण सुद्धा आहे आणि ते म्हणजे कोल्हापुरातील बाबूजमाल दर्गा. या दर्ग्यावरती गणेशाची मूर्ती आहे. इथं हिंदू मुस्लिम एकत्रपणे गणेशोत्सव साजरा करतात. हजरत पीर शहाजमाल कलंदर म्हणजेच बाबूजमाल कलंदर हा कोल्हापूरमधला एक प्रसिद्ध दर्गा आहे. हा दर्गा सुमारे नऊशे ते साडेनऊशे इतका वर्ष जुना आहे. असं म्हटलं जातं की बाबूजमाल दर्ग्याची कमान ही आदिलशहाने बांधली होती. त्यावेळी कर्नाटक स्वारी करायला निघालेल्या श्रीमंत पेशव्यांनी कोल्हापूरमध्ये मुक्काम केला होता आणि जेव्हा या मोहिमेत पेशव्यांना यश आलं त्यावेळी पेशव्यांनी दर्ग्याच्या घुमटाचं काम केलं आणि त्याच्या कमानीवरती गणपतीची सुंदर अशी मूर्ती बसवण्यात आली. त्यातूनच एक प्रकारे हिंदू मुस्लिम ऐक्याचं दर्शन महाराष्ट्राला घालून दिलं. साधारण एकोणीसशे छप्पन्नच्या आसपास याच बाबूजमाल दर्गा तालीममध्ये गणेशोत्सव सुद्धा साजरा केला जाऊ लागला. इथे नाल्या हैदर पंजा आणि गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यासाठी एकत्रित असे धार्मिक विधी सुद्धा केले जातात. सकाळी आणि सायंकाळी आरती केली जाते. या काळात बाबूजमाल दर्ग्यावरती अनेक भाविक मोठ्या संख्येनं पंजा आणि गणेशाच्या दर्शनासाठी येतात. कोल्हापूर जिल्ह्यातल्या अनेक सार्वजनिक ठिकाणांसह घरात सुद्धा पंजा आणि गणेश मूर्ती एकत्र बसवली जाते. कोल्हापुरात फार पूर्वीपासून हिंदू मुस्लिम बांधवांमध्ये एकोपा असून दिवाळी आणि ईद असे दोन्हीही सण एकमेकांमध्ये मिळून मिसळून साजरे केले जातात. हा एकोपा असंख्य महाराष्ट्राला नव्हे तर देशाला एकीचा संदेश देणार आहे. पुरोगामी शहर म्हणून कोल्हापूरचं अख्ख्या महाराष्ट्रातच नाव आहे. सोबतीला एकोपा आणि समाजाची बांधिलकी आणि हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून तिथं ganeshchaturthi आणि मोहरम हे दोन्ही सण एकाच मांडवाखाली साजरे केले जातात. तर सांगली आणि कोल्हापूर ही दोन ठिकाणं होती गणेशोत्सवामध्ये हिंदू मुस्लिम एकतेचा संदेश देणारी उदाहरणं. तेव्हा तुमच्या गावात किंवा तुमच्या शहरात सुद्धा अशी काही उदाहरणं असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि लगावबत्ती युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.